हा मी त्याशी बोलण्याचा आपला अर्थच तो आहे. एखाद्या वेळेस आणि खरंच येत पण असं यायला मी ज्या माणसांना आरक्षण दिलं सोळा टक्के, ते लोक आज कचाकच आपल्या विरोधात बोलून घाणघाण शिवाय देते देते. काय अधिकार आहे तुम्हाला त्यांना शिवाय द्यायचा? ज्या माणसाने तुम्हाला आरक्षण दिलं त्याला घोडे लावता तुम्ही? हा, हे साधं नाटक आहे काही? आणि मग त्यांना पश्चाताप येत असेल ना, ज्यांना दिलं तेच आपल्या बरोबर नाही, त्याच्यापेक्षा त्या महिला मराठ्याला पण दिलं असतं तर बरं झालं असतं, असं पश्चाताप येत असेल. असं म्हणणं. आता ते चौऱ्याण्णव झालं झालं गेलं, ते आता त्या विषयात उकरून काढण्यात मजा नाही.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. मराठा उपसमितीचे अध्यक्ष मंत्री radhakrishna vikhe patil यांनी काल अंतरवाली सराटीमध्ये जाऊन manoj jarange patil यांची भेट घेतली. यावेळी दोघांनी एकमेकांचा सत्कार केला. जवळपास दोघांमध्ये बंद दाराआड सव्वा तास चर्चा झाली. ही व्यक्तिगत भेट असून त्यांच्या तब्येतीची आपण विचारपूस केली असल्याचं radhakrishna vikhe patil यांनी म्हटलं आहे. दोन सप्टेंबरच्या जी आरबाबत न्यायालयाने स्थगिती दिली नसून उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वांनी मान्य केला पाहिजे असं म्हणत ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागत नाही, त्यामुळे याची प्रक्रिया पुढे जाऊ द्या असे आवाहन vikhe patil यांनी ओबीसी नेत्यांना केले आहे.
माननीय उच्च न्यायालयाने त्याला काही स्थगिती दिलेली नाही. आता परवा आपण जर पाहिलं तर निर्णय तेव्हा कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. आता त्यामध्ये आपण काही भाष्य करणं उचित नाही, कारण पुन्हा परंतु मला वाटतं की जो आता माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय होईल तो आता सगळ्यांनी मान्य केला पाहिजे. नाही, मी मागे मग म्हटलं होतं की शेवटी भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी चर्चा करायला माझ्या दृष्टीने काही हरकत नाही आहे. पण मुद्दा असा आहे की जो माझी पहिल्यापासून जी भूमिका होती की ज्यावेळी ओबीसींना आरक्षण दिलं गेलं तर कधी मराठा समाजाने आक्षेप घेतला का, कधी मेळावे घेतले का, कधी मोर्चे काढले का?
हं, हं. बरं.
नाही ना.
हं, हं.
आपाप मराठा मराठा समाजाने सगळ्यांना सांभाळून घेतलं.
हं.
आता ज्यावेळी मराठा समाजाला असं वाटतं की आपण काही भूमिका घेतली पाहिजे जी माननीय जरांगे पाटलांनी घेतलेली आहे, तर त्याला हे लोक विरोध का करतात हे मला अजून समजायला तयार नाही.
हं, हं. हं. हं, हं.
तर माझी त्यांना विनंती आहे की आपण कृपया विरोध सोडून द्या, ही प्रक्रिया पुढे जाऊ द्या.
हं. हं. हं.
तुमच्या आरक्षणाला पुढे धक्का लागत नाही, पुढे तुमच्या आरक्षणामध्ये समाज आरक्षण मागत नाही.
हं, हं. हं, हं.
जे आता जी प्रक्रिया पूर्वीच्या मग हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून असेल काय असेल ते आता फक्त पुढे न्यायची आपल्याला.
हं. हं, हं.
विरोध का तुम्ही करता? जर समाजाने, मराठा समाजाने तुम्हाला कधी विरोध केलेला नाही आहे, तुम्ही काय विरोध करता?
हं, हं. हं, हं. हं, हं.
कारण विनाकारण मग ही विषमता तयार होते.
हं, हं.
आणि महाराष्ट्र हा खरं पुरोगामी राज्य आहे, याच्यामध्ये अनेक प्रगल्भ नेते या राज्यात होऊन गेलेले आहेत, त्यांनी एक भूमिका घेतलेली आहे.
हं. हं. हं.
तर चौऱ्याण्णवला मान्य शरद पवार साहेबांनी जर मंडल आयोगाची अंमलबजावणी करताना जर त्यावेळी समाजात समावेश केला असता तर हा प्रश्नच नसता आला.
हं. हं, हं. हं, हं, हं.
खरं म्हणजे राज्याच्या एकूण सामाजिक विषमता निर्माण करण्यामध्ये जे का राज्य या समाजाच्या सामाजिक विषमता निर्माण करण्यामध्ये खरं जरा कोण जबाबदार असेल तर पवारसाहेबच आहे.
हं, हं. हं, हं.
त्यांनी याचा खुलासा केला पाहिजे.
हं, हं.
आज कधी मराठा समाज आज मोर्चा काढतोय किंवा काही, ते आम्ही कधी त्याबद्दल आक्षेप घेतला नाही ना.
हं. हं, हं. हं, हं.
आम्ही असं म्हणत नाही की चौऱ्याण्णवचा निर्णय बदला, चौऱ्याण्णवच्या निर्णयामध्ये अंमलबजावणी वेगळी करा.
हं. हं, हं.
त्यामुळे त्यांचं आरक्षण शाबूतच आहे ना.
हं, हं.
चौऱ्याण्णवचा निर्णय बदलण्याची भूमिका असती तर मला वाटतं ओबीसीच्या नेत्यांचा मी आक्षेप समजू शकलो असतो.
हो, हो.
गॅजेटला
नाही नाही मला वाटत नाही असं आहे. आता आता न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. आता न्यायालयाचा निर्णय येईल तो आपण मान्य करू ना.
हं.
मग न्यायालय कधी भूमिका घेईल, उद्या आम्ही जी भूमिका घेतली त्या संदर्भात काही न्यायालयाची वेगळी मत असतील.
हं. हं.
त्यामुळे शेवटी आम्ही ज्यावेळी कायद्याचं राज्य मान्य, कायदा मान्य, कायद्याचं राज्य असं म्हणतो, मग ते न्यायालयामध्ये एक न्यायप्रविष्ट बाबा असताना त्यांच्या ओबीसी समाजाचीच लोक हैदराबाद गॅजेट चॅलेंज करण्यासाठी उच्च न्यायालयात गेलेले आहेत.
हं. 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 हं.
पण न्यायालयाचा निर्णय होतेच ना. आता न्यायालयाने जर त्याला स्थगिती द्यायचा नकार दिला, एक महिन्याची मुदत दिलेली आहे, महिन्यानंतर न्यायालय काय भूमिका घेतो, तुमची भूमिका तुम्ही मांडा, आपली भूमिका दोन्ही बाजूने मांडल्या जातील.
हं. हं.
पण न्यायालयामध्ये दावे दाखल करायचे आणि पुन्हा मोर्चे काढायचे, ठीक आहे, मला वाटतं योग्य नाही आहे.
हं. हं.
त्यांना माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या या सामाजिक जो काही शांतता आहे त्याला कुठं भंग होणार नाही अशी तथ्याने काळजी घेतली पाहिजे.
हं.
जरांगे पाटला.
नाही, काही नाही, आम्ही आता ऑलरेडी जे त्यांची मागणी आपण पूर्ण मान्य केलेली आहे, पुढे चाललो आपण.
हं.
अजून काय असेल तर आम्ही चर्चा करतोच आहे.
हं.
पण मग मी बऱ्याच दिवस चाललो होतो, माझं खरं नाही तब्येत बरोबर नव्हती, तर प्रत्येक वेळी राज प्रत्येक येऊन त्या विषयावर चर्चा केली असं काही नाही आहे.
हं. चालेल. Okay sir.
तब्येत खराब होती म्हणून भेटायला आले, ते फक्त कारण होतं आणि चर्चेचा भाग होता. असं नाही मी काय आपण कधी येऊन आपलं कुठं बोलत नाही. ते हैदराबादचा गॅजेटियरचा जी आर मिळाला आणि त्यांनी अगोदर सांगितलं होतं आपल्याला की बाबा तुम्ही दसऱ्याचं अल्टिमेटम दिलं, दसऱ्याचं अल्टिमेटम थोडंसं सरकारी काम करायचं, ठीक आहे, पटलं ती गोष्ट आम्हाला आम्हाला तर आता मी सांगितलं होतं दिवाळीपर्यंत ज्याप्रमाणे तुम्हाला प्रमाणपत्राचे वाटप सुरू करावे लागेल.
हं.
त्या धर्तीवर ठीक आहे, चर्चा झाली, करतील आता चालू. मराठा समाजानं सुद्धा जो स्थानिक चौकशी अहवाल आहे सेतूमध्ये तो मिळतोय, त्यानुसार अर्ज करणं गरजेचं आहे.
हं, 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 हं. हं. हं.
मराठा समाजानं सुद्धा ते अर्ज तातडीनं करावे.
हं.
मग ते तुमचं कुळ असेल, तुमचं समान आडनाव असलेले असतील, तुमच्या घरकुटली असतील, या पद्धतीने स्थानिक चौकशी अहवालानुसार जो सेतूमध्ये मिळतोय, वारंवार मी समाजाला सांगतो, त्यानुसार तुम्ही अर्ज करा.
हं. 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 हं.
त्या त्यावरतीही चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं ज्याप्रमाणे सविस्तर होणार मग काय पाहिजे आता. आणि सातारा संस्थांचं पण सांगितलं की तोही अहवाल स्वीकारत होता. एक महिन्याचा वेळ घेतला होता, दोन सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर, एक महिना पूर्ण होऊन गेला. आणि असं काय काठोरत पकडत नाहीत म्हणलं आम्ही तुम्हाला, लगेच दोन महिने लगेच लावा. आणखीन तुम्हाला अहवालचा अभ्यास राहिला असेल सातारा संस्थांच्या, कोल्हापूर गॅजेटच्या, पुणे गॅजेटच्या आणि औंध संस्थेचा राहिला असेल, आणखीन चार आठ दिवस लागू द्या, पण अहवाल घ्या आणि तो पण जी आर काढा. ते म्हणले हो ते पण काढतो. कारण स्थानिक चौकशी अहवाल जो आहे, जी स्थानिक समिती आहे तिघा जणांची, त्यात कृषी अधिकारी असेल, तहसीलदार असेल, ग्रामसेवक सॉरी तलाठी असेल आणि ग्रामसेवक असेल. गावागावात आणखी मराठवाड्यात ती आपण नियुक्त नाही. काही बुलढाण्याचा भाग येतो निजाम स्टेटमध्ये, काही सोलापूरचे जवळपास मला वाटतं सत्तर ऐंशी गाव येते, ते पण घेणं गरजेचं आहे. आणि समित्या पण गठीत करणं गरजेचं आहे गावागावाच्या. काही जवळपास केल्यात असं म्हणणं त्यांचं काही जागेवर नाही, तर आम्ही ते आता प्रत्यक्ष फोन लावून त्यांना ते सिद्ध करून देतो. त्याच्यामुळे आता ते तातडीनं आयुक्त साहेबांना त्यांना आता त्यांच्या उपसमितीच्या धर्तीवरती ताबडतोब आदेश काढून सांगतील की गठीत करा. पण माझंच मराठा समाजाला सांगतो की आपला जो जी आर निघाला हैदराबाद गॅजेटचा, त्या जी आरच्या नुसार स्थानिक चौकशी हवा आहे प्रत्येक शेतूवरती मिळतो, त्यानुसार सगळे कागदपत्र जमा करून कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज करा, तहसीलला करा. तहसीलला नसेल तर तुमच्या गावातल्या तलाट्याकड, ग्रामसेवकड करा, कृषी अधिकाऱ्याकडे करा, गावात करा, पण करा. तुम्ही आता गप बसू नका, कारण आपल्याला हे टिकवायचं. आपल्यावर जाणारे लोक खूप आहेत मराठ्यांवरती, मराठ्यांना शत्रू पण खूप आहेत, खूप आहेत दादा, मराठ्यांना खूप शत्रू आहेत. आमच्या लेकराबाळ कोणाला मोठे होऊ देऊ नाही. आणि आज मराठ्यांचा व्यवसाय हा शेती, आमचं कुळच असं आहे, आमचं कुळच असं आहे की आमचं शेतकऱ्यांचं कुळ आहे एक मोठं. आणि काही मराठ्यांना आमच्या कुळातले आरक्षणाचं प्रमाणपत्र तर काहीला कुणबीचे नाही, पण आमचं कुळ एक आहे, व्यवसाय एक आहे, आमची परंपरा एक आहे, आमचं सगळं राहणीमान, सणवार, आमचे रोटीबिटी व्यवहार, आम्ही जे व्यवसाय करतो ज्या आमच्याच कुळात, आमच्या कुळात काही ना कोणी प्रमाणपत्र तर काहीला नाही, आणि व्यवसाय तर आमचा सारखाच आहे. आम्ही का लोकांसारखे बी नाही, कोणाला बी दिसतो म्हणणारे आहेतच आम्ही. मग ते कुळाप्रमाणे सुद्धा आपण सारखे. कुळ म्हणजे आमचा शेती व्यवसायाचं आमचं कुळ आहे आणि आमच्यावरती तरी जाणार आहे. बरं, आमच्या हैदराबाद गॅजेटच्या सरकारी रस्ता आहे, शिंदे समितीनं आनंद विश्वास तरी यांचा विरोध आहे. मराठ्यांना माझं सांगणं आहे, आपल्याला खूप लढून आपण मिळवलं सोन्यासारखं आरक्षण आहे. आपल्या लेकरा बाळाला तोंडाला आलेला, हातातोंडाशी आलेला घास जाऊ द्यायचा, हो ताकदीनं लावून धरायचा, आपल्या जे आरला धक्का लागू द्यायचा नाही, हातातले काम बाजूला फेकायचे आणि वेळ आले ना आपण बी तोडीस तोड ताकद दाखवायची, तोडीस तोड ताकद दाखवायची, आणि जेव्हा करील ना तेव्हा आपण नाही नाही एक तर अर्थाचे गैरअर्थ होतात.
झालं गेलेल्याला दोष देणारातला मी नाही. मी त्या दिवशी पण बोललो, पण काही मीडियावाले बांधवांनी उगाच उगाच ते त्याचा वेगळा अर्थ धरला, तसा तसा अर्थ नाही. माझा म्हणण्याचा उद्देश काय होता की एकोणीसशे चौऱ्याण्णवला जे आर काढला, ठीक आहे, आमचं वाटलं झालं, आम्ही आमचं बघू ना, करूच आम्ही आमचं लढून मिळू कसं बी.
माझं सगळ्यांना थोडा.
पण ज्या माणसानं ज्यांच्यासाठी सोळा टक्के आरक्षण दिलं एकोणीसशे चौऱ्याण्णवला, त्या लोकांनी उपकार नाही ठेवला हो त्यांचा. हे माझा म्हणण्याचा उद्देश. किमान आम्हाला तर नाही दिलं, तुम्हाला दिलं तर तुम्ही तरी त्यांच्याकडे राहायचं ना, तुम्ही तुम्ही सोडून गेले. म्हणून माझा म्हणण्याचा उद्देश होता की त्यांना पश्चाताप झाला असेल, विचारायला आपण यांना सोळा टक्के आरक्षण दिलं तरी यांना उपकार नाही राहिला, उपकाराची परतफेड अशी केली की एक माणूस जवळ नाही राहिला, त्यापेक्षा मराठ्यांना दिलं असतं तर बरं झालं असतं. हे त्यांना आता पश्चाताप येत असेल.
शरद पवार साहेब.
हा मी त्याशी बोलण्याचा आपला अर्थच तो आहे एखाद्या वेळेस, आणि खरंच येत पण असं विचारायला मी ज्या माणसांना आरक्षण दिलं सोळा टक्के, ते लोक आज कचाकच आपल्या विरोधात बोलून घाणघाण शिवाय देते देते. काय अधिकार आहे तुम्हाला त्यांना शिवाय द्यायचा? ज्या माणसाने तुम्हाला आरक्षण दिलं त्याला घोड्या लावता तुम्ही? हा, हे साधं नाटक आहे काही? आणि मग त्यांना पश्चाताप येत असेल ना, ज्यांना दिलं तेच आपल्या बरोबर नाही, त्याच्यापेक्षा त्या महिला मराठ्याला पण दिलं असतं तर बरं झालं असतं, असा पश्चाताप येत असेल. असं म्हणणं. आता ते चौऱ्याण्णव झालं झालं गेलं, ते आता त्या विषयात उकरून काढण्यात मजा नाही. पण जे वाटलं ते खरं आहे, कारण छगन भुजबळला मोठं करणारे तेच, आरक्षण बी देणारे तेच, आणि आज ते सोबत नाही. कोणत्या कोणत्या जाती त्या सोळा टक्के आरक्षणात बसल्या, त्या जातीनं तरी पवार साहेब उपकार मानायला पाहिजे होता ना. काय चुकीचं बोललोय, त्यांच्यावर काय टीका केली का मी? तरी पण त्यांचा अनिल देशमुख काय माझ्या विरोधात बोलला आधी, तेव्हा मी बोललोय, नसता मी आतापर्यंत त्याचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं. एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जे अर्थ काय त्याला काय बोलायचं, त्याचा काय संबंध आमच्यामध्ये बोलायचं? तू आमच्या आरक्षणात येऊ नका आणि मराठ्याला कोणी मिळू नका असं काहीतरी बोलला. मी काय वाईट बघितले नाही. काय करत अनिल देशमुखला बोलायचं, बो करायचं काय त्याला? आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचं नाव घेतलं का? त्याला काय बोलायची गरज होती? तो बोलला आम्ही बोललो, आधी आम्ही बोलत नाही. मग गैरसमज करणाऱ्यांनी उलटच गैरसमज करून नाही घ्यायचे. मी आणखी सुद्धा पवार साहेबांवर टीका केलेली नाही. आणि तुम्ही लय येड्यावर करायला लागले तर मला मग बाकडा काढावं लागल, मग ते सुद्धा क्लिअर सांगतो. मग तुमच्या इतकं वाकडा गाबाळ मग कोणाकडेच नाही इतकं माझ्याजवळ आहे. आम्ही केलंच नाही, आम्ही फरक सांगितलं. हे त्यांच्या कार्यकर्त्यांनी, माकडा मोकडांनी, चिलट खाणाऱ्यांनी त्या समजून घेणं गरजेचं आहे. मी बोललोय का एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढला, आरक्षण दिलं गेलं, आमचं होतं ते दिलं गेलं आरक्षण, पण ज्यांना दिलं त्यांनी तरी त्यांच्या बाजूने आयुष्यभर राहायला पाहिजे ना. ते सापाला दूध पाजल्यासारखं झालं ना. साहेबांनी साप मोठे केले, आमचं वाटोळं झालं, पण आमचं झालं तर आम्ही आम्ही लढू मिळू, हरकत नाही, तुम्ही तरी त्यांच्याकडून राहणार. म्हणून माझा बोलण्याचा उद्देश असा होता की साहेबाला पश्चाताप येत असेल, श्यामाला ज्यांच्यासाठी आपण दिलं ते आपल्या बाजून नाही आलं, त्याच्यापेक्षा मराठ्याला दिलं असतं तर बरं झालं असतं, असा त्याचा बोलण्याचा उद्देश होता. <laughs> नागपूरचा मोर्चा म्हणजे टांगड्या फोडायचं काम. नागपूरचा मोर्चा म्हणजे असा मोर्चा आहे तो जीव जायना म्हणून हातपाय फोडायचे असं म्हणतात त्याला. त्याला एक जुनी म्हण बी मी परवा दवाखान्यात सांगितली, झोपेतून उठला आणि पिठात मुतला असं काय आम्ही त्याचं. अचानक कुंकून का उठला, ओबीसी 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 अरे करत करीत बसला, गडी गुटगुटीत होता, चिकना चुपट दिसाय, आता वेगळाच दिसतो, पिव असा निळा पाळलाय. घेणं नाही देणं काही गरज होती का? ती काँग्रेसचा मोर्चा आहे, ओबीसीशी त्याच्याशी काही संबंध नाही. कारण त्यांना काय जवळ आले निवडणूक बोलायचं ओबीसी कोण तेवढंच मतदान करून ओबीसीची अशी फरफट लावली नाही चार पाच जणांचा आभार यांनी. ती येवल्याचं एक आली बाबा, आणखीन दोन तीन जण इकडची, ती काही परळीची टोळी धरून आणतो इकडून तिकडून, आता हे नवीन एक उठलाय नागपूरचा. अशी हे पाच सात जणांनी काय केलंय, यांच्यात लागली रेस, निवडणुका जवळ आल्या, आम्ही ओबीसीच्या आरक्षणासाठी भांडलो भांडलो असं मग दाखवायचे त्यांना. तू ओबीसी आरक्षणासाठी नाही भांडत, तुला मतदान किती पडत यासाठी भांडतात तुम्ही. तुमची फक्त मरमर श्रेय घेण्यासाठी चालली, नेतृत्व बनण्यासाठी चालली. ओबीसीला तुमच्याशी काही घेणं घेणं नाही, कारण गोरगरीब ओबीसीला सरळ वाटतंय नोंदी निघाल्यात ना.